गटाकडनं उद्या आंदोलन केलं जाणार आहे. शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी आलेल्या नोटिशीची उद्या ठाकरे गट होळी करणार आहे. धाराशिवचे ठाकरे गटाचे आमदार Kailas Patil यांनी याबाबत माहिती दिली. मुख्यमंत्र्यांनी ठोस आदेश द्यावेत असंही Kailas Patil म्हणाले. धाराशिवमधील शेतकऱ्यांना नोटीस आल्याची बातमी सगळ्यात आधी NDTV मराठीनं दाखवली होती आणि त्यानंतरच आता ठाकरे गटाने याची दखल घेतली आणि ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी मात्र वसुली केली जाणार असं आश्वासन दिलंय, जाणार नाही असं आश्वासन दिलंय.
आपल्याला माहित आहे की ज्यावेळेस मुख्यमंत्री मराठवाडा दौऱ्यावर आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की ही टंचाई समजून टंचाईमध्ये ज्या उपाययोजना असतात त्या उपाययोजना आपण लागू करू. ह्या क्षणापर्यंत तरी अजून शासनाकडनं टंचाईच्या ज्या उपाययोजना असतात त्याप्रमाणे ओला दुष्काळ जरी त्यांच्या व्याख्येत नसला, टंचाईमध्ये ज्या उपाययोजना असतात त्याप्रमाणे लागू करण्याचे जे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी लातूर जिल्ह्यात आल्यानंतर दिलं होतं त्या आश्वासनाचा आता एकही साधा अर्धा सुद्धा शासन निर्णय निघालेला नाही. आपण बघतोय की त्या दिवशीही उद्धवजी ठाकरे साहेबांना काही शेतकरी भेटले होते. त्यावेळी ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं की अशा नोटिसा पाठवू नका, शासनाला त्यांना सूचना करण्याच्या सूचना दिल्या होत्या, परंतु शासनाने काहीच केलं नाही.